ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील नरवीर तानाजी मित्रमंडळ यावर्षी आपल्या 48व्या वर्षात पदार्पण करत असून या पार्श्वभूमीवर मंडळाच्या ठाण्याच्या राजाचे दिमाखदार आगमन मोठ्या उत्साहात झालंय. फुलांनी सजवलेला भव्य रथावर ठाण्याचा राजा विराजमान झाला होता. या रथाची आकर्षक आरास पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. ढोलताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण पाचपाखाडी परिसर दुमदुमून गेला होता. ठाण्याचा राजा पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्त रस्त्यावर उतरले होते. श्रद्धा, भक्ती आणि उत्साह यांचा संगम झाल्याने वातावरणात अनोखी ऊर्जा निर्माण झाली होती. नरवीर तानाजी मित्रमंडळ हे ठाण्यातील सर्वात जुने आणि प्रतिष्ठित मंडळ मानले जाते. दरवर्षी मंडळ सामाजिक उपक्रमांवर भर देत विविध उपक्रम राबवतं. यंदाही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शालेय साहित्य वाटप आदी उपक्रम राबवण्याची तयारी करण्यात आली आहे. ठाण्यातील गणेशोत्सवाची खरी ओळख म्हणून ठाण्याचा राजा ओळखला जातो. त्यामुळेच या आगमन सोहळ्याला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद लाभलाय. भक्तांच्या उपस्थितीने पाचपाखाडी परिसरात उत्साह, आनंद आणि भक्तिमय वातावरणाचे सुंदर चित्र अनुभवायला मिळाले.